गंगाचं पाणी आलं नद्याचं पाणी आलं सारी शेती सगळ होऊन गेली चार खोल चार परत खोलगड्डे झाले वावरामध्ये जे एमर्जन्सी म्हणून पैसे ते चार दहा लोकांच्या खात्यावर जाणार आहे ते कधी देणार आहे सरकार काढून यायला तर उद्धव साहेबांचा जर सरसकट माफी केली शेतकऱ्याची सात बारा घ्यायचं नाही ते सात बारावर काय आहे अंग ता टेक त्याला त्याला आधार लिंक कर त्याला पॅन कार्ड लिंक कर हे धंदे आहे आणि मग लागणार फक्त जिल्हा परिषद पंचायत समिती आल्या आता इलेक्शन त्याच्यापुरती चा घोषणा चालल्या याची होल्डिंग वर याच्यावर लाख रुपये खर्च चालले सरकार शेतकऱ्याला एक रुपये देत नाही साऱ्या जेवढे धान्यवाले लोक आहेत त्याला बी मी पगार पगारवाले जे लोक आहे जे लोक पगारीवाले आहे ना त्याला विचारा तुम्ही बदमाश सरकार आहे हे पूर्क कोणाच काही करीत नाही तुम्हाला आम्ही मीडियाच्या माध्यम सांगतो बॅनरबाजी काय करायची गरज करा आहे मुख्यमंत्र्यांचे आभार काय मानायची गरज आहे त्याला ना पैसा सरकार जनतेच असत ना या पॅकेज जाहीर केलं याच्यामध्ये ज्याची शेती होऊन गेली त्याला म्हणते एमआरजी मधून पैसे देऊ ओ एमआरजी मधून लोकांच्या नावावर पैसे जाते आणि ते लोक या शेतकऱ्याला कसे पैसे काढून देतील आणि याच्यामध्ये बसतच नाही कापूस गेला तूर गेली सारे पुरा माल गेला निसर्गाने सारा कोट केला सरकार म्हणत मग देऊ आणि मग घेऊ या साऱ्या गोष्टी खोट्या आहे सरकार लबाड आहे सरकार कोणाला पानं पुसून राहिलं सरकार एक रुपया बी देत नाही सरकार टी एम पानाकाउंट खोल जाती जातीत भांडण लैलय पुऱ्याला आरक्षणाच्या मुद्द्यावर उभा केलं आता विकासाकडे ध्यान देऊ नये सरकारवर कोणतं ध्यान लागू नाही म्हणून साऱ्या जातीत यायना भण लैले यायला जरा न्याय करायचा असन तर हे सरकार एका ठिकाणी बसून पुऱ्या लोकांना एका ठिकाणी आणून एका बशी दे पण याला पुऱ्याला भांडण लावायचे सरकार शेतकऱ्याला एक रुपये देत नाही आणि देणार बी नाही हे असं सरकार आहे त्याच्याकरता सर्व जनतेना सर्व शेतकऱ्याला ये रोडवर येऊन सरकार फसवणूक करत शंभर टक्के सरकार शेतकऱ्याची फसवणूक करत आणि शेतकऱ्याची फसवणूक बी नाही साऱ्या व्यापाऱ्याला तो हो, टीम येव साऱ्या जेवढे धन्यवाद लोक आहेत त्याला पगारवाले जे लोक आहे जे लोक पगारीवाले आहे ना त्याला विचारा तुम्ही त्याला तीन तीन महिन्याची पगार नाही ग्राम चौक झाले तर लटी झाले वाले झाले हैराने सारे लोक कोणी फक्त बोलत नाही जो बोलला त्याच्यावर हे काय कायदेशीर कारवाई करते का त्याला उतरी दे त्याला टाकी दे बदमाश सरकार आहे हे पूरक कोणाच काही करीत नाही तुम्हाला आम्ही मीडियाच्या माध्यमातून सांगतो जर याला करायचं असेल तर हे घोषणाबाजी नाही कधी त्यानं ना शेतकऱ्याच्या खात्यात पन्नास हजार रुपये हेक्टरची मदत टाकायला पाहिजे ज्याची शेती होऊन गेली सरकारना त्याच्या फंडातून त्याची शेती जशी तशी करायला पाहिजे तेव्हा शेतकऱ्याला न्याय भेटन डांगाचं पाणी आलं नाद्याचं पाणी आलं सारी शेती सगड होऊन गेली चार चार परत खोलगड्डे झाले वावरामध्ये काय सरकारचे नाही तीन लाखां दोन लाखात काय होतं पाचशे रुपये ट्रिप जेसीबी भरायला घेणार आहे लेबरचे पैसे जे इमर्जन्सी म्हणून पैसे जे चार लाख दहा लोकांच्या खात्यावर जाणार आहे ते कधी देणार आहे सरकार काढून यायला हे साऱ्या खोट्या गोष्टी आहे या सर्व तसं काही होत नाही सरकार ना जे द्यायचं असन तर उद्धव साहेबांचा सरसकट माफी केली शेतकऱ्याची सात बारा घ्यायचं नाही तर सात बारावर काय आहे अंगठा टेक आणि तो कर्ज माफ हे खरी गोष्ट नाही असं हे त्याला त्याला म्हणजे आधार लिंक कर त्याला पॅन कार्ड लिंक कर बँकेत जाय हे काही धंदे आहे का होत नाही ते ज्या शेतकऱ्याला पोरी बाळीचे लग्न करायचे असते ज्याला पोरे शाळा शिकायची असते लोका त्या लोकाला आत्महत्या तर लागेल वावर लागून राहिलेले तवा याच्या लग्न होणारे पोरीचे पोराचे या शेतकरी मथरे माणसं इथे रडू राहिले लोक एवढा सत्यनाथ झालं मराठवाड्याचा महाराष्ट्राचा सरकार म्हणतो आम्ही मदत जाहीर केली मदत जाहीर केलीच नाही ही जी मदत आहे ही काय म्हणजे तोंडाला पान पुसणारी मदत आहे ही मदत तशी जात नाही अरे काय देणार आहे की सत्तर टक्के एक एकर जी समजा शंभर टक्के नुकसान झाली तर त्याला बावीस हजार तीवीस हजार देऊ म्हणते सत्तर टक्के जरा कधी आठ हजार रुपये एकर भेटणारे आठ हेक्टरी आठ हजार रुपये भेटणारे त्यातून हे सत्तर टक्के देणार आहे सत्तर टक्के म्हणल्या किती झालं पाच सहा हजार रुपये एकरी येणार आहे लोकांना असे आता देणारे दोनशे दोन हजार मग देणारे तीन हजार असं करून हे वेळपणा आहे आणि मग इलेक्शन लागणार फक्त जिल्हा परिषद पंचायत समिती आल्या आता इलेक्शन त्याच्यापुरती घोषणा चालल्या याची होर्डिंग वर याच्यावर लाखो रुपये खर्च चालले आता करू आले सारे आणि जर कधी आहे ना खरंच शेतकऱ्याला मत याची एक गुप आणि शेतकऱ्याच्या खात्यात पैसे टाकायला पाहिजे ती जाहीरबाजी काय करायची गरज आहे बॅनरबाजी काय करायची करायचे मुख्यमंत्र्यांचे आभार काय मानायची गरज आहे त्या जनतेलाच याला ना पैसा सरकार जनतेच असतं ना मग जाहीरबाजी काय करायची पत्रकार कार्यायची गरज आहे तुम्ही होर्डिंग पा यायच्या त्याचे फोटो इतके कोटी दिले तितके कोटी दिले हे सारे खोटेपणा आहे शेतकऱ्याला काही देत बी नाही शेतकरी पुन्हा एकदा सारे लेकरा बाळा सगट यायच्या कलेक्टर ऑफिसवर मंत्रालयात जाते हैं। सारा मोर्चा खट्टी येईल तेव्हा सरकार जागी होईल असं आमचं म्हणणं आहे